सुमारे 4 वर्षापूर्वी काही कृषीमाल वायदे बाजारावर सरकारने बंदी घातली होती, ज्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे म्हणजे सोयाबीन आणि हरभरा हे दोन वायदे होते. तर या वायद्यांचं परत चालू करण्याबाबत फेरविचार चालू आहे किंवा SEBI त्याच्यासाठी काही प्रयत्न करणार अशा प्रकारची बातमी आहे. निश्चितपणे या बातमीचं स्वागत आहे, परंतु एक थोडासा गैरसमज आहे की वायदे बाजार चालू झाला की किमती वाढतील, म्हणजे सोयाबीन असेल किंवा हरभरा वाढतील. तर ह्या गैरसमजात कृपा करून राहू नये, कारण बाजाराची परिस्थिती किंवा बाजाराचा कल हा त्या त्या वेळच्या एकंदर परिस्थितीप्रमाणेच चालतो. तर आत्ता काही लगेच तेजी येईल अशी परिस्थिती नाहीये. परंतु दुसरी महत्त्वाची गोष्ट, वायदे बाजाराची गरज काय आहे, तर आत्ता आपण बघितले जगामध्ये जे टॅरिफ वॉर चालू आहे किंवा सगळ्याच देशांचे आणि भारताचे व्यापारी संबंध बिघडलेले असताना अशा वेळेला एक वेगळंच वातावरण आहे. आणि त्यावेळेला काय झालं की कृषीमाल बाजारपेठेतल्या प्रत्येक घटकाला, म्हणजे जो उत्पादक असो किंवा प्रक्रियाधारक असो, त्याच्यामध्ये व्यापारी असो, निर्यातदार असो किंवा खुद्द सरकार असो, कारण सरकारकडे सर्वात जास्त कृषीमाल साठवलेला आहे हमीभाव खरेदीतनं, या सर्वांना किंमत जोखीम व्यवस्थापन असतं. कुणाला किंमत खाली पडल्यामुळे, म्हणजे उत्पादक शेतकरी जे आहेत त्यांना किंमत घसरण्यामुळे धोका असतो, तर किमती वाढल्या तर कदाचित निर्यातदार किंवा व्यापारी यांना नुकसान होऊ शकतं. तर त्यामुळे प्रत्येकालाच ही जी किंमत जोखीम व्यवस्थापन आहे, ती किंमत जोखीम व्यवस्थापनाची कधी नाही एवढी निकड आज निर्माण झालेली आहे जगात सर्वांना. इतर प्रगत देशांमध्ये हे बाजारपेठ नाही म्हटलं तरी विकसित झालेली आहे, पण भारतामध्ये हा बाजार अजून सुरूच झाला नाही, इतक्या छोट्या अवस्थेत आहे. तर त्यामुळे हे जर वायदे परत येणार असतील तर ही निश्चितच स्वागतार्ह गोष्ट आहे.